संघर्ष योद्धा चित्रपट सेन्सॉर बोर्डाच्या कचाट्यात, मनोज जरांगे पाटलांचा इशारा. मराठा आरक्षणासाठी निर्णायक लढा उभारणारे मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांचा चित्रपट असणारा संघर्ष योद्धा चित्रपट हा सेन्सॉर बोर्डाच्या कचाट्यात अडकला आहे. मागील काही महिन्यापासून या चित्रपटाची जोरदार चर्चा सुरू होती. मात्र सेन्सॉर बोर्डाने हा चित्रपट अडवून धरला आहे. संघर्ष योद्धा हा चित्रपट सव्वीस एप्रिल रोजी रिलीज होणार होता. मात्र रिलीजच्या काही दिवस आधीच या चित्रपटाला आपली तारीख पुढे ढकलावी लागली आहे. मनोज जरांगे पाटील यांनी देखील यावर संतप्त प्रतिक्रिया दिली आहे. यावेळी मनोज जरांगे पाटील यांनी सांगितले की आपला संघर्ष योद्धा चित्रपट जरी सेन्सॉर बोर्डने थांबवला असला तरी एकवीस जून दोन हजार चोवीस या नव्या तारखेला सगळा समाज, सगळा महाराष्ट्र हा चित्रपट पाहेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. संघर्ष योद्धा चित्रपट जाणून बुजून अडवण्याचा जर कोणी प्रयत्न करत असाल तर गाठ माझ्याशी आहे, असा इशारा देखील मनोज जरांगे पाटील यांनी दिला.